मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले ते ते खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या सगळ्या गोष्टी चाललेल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जसं आपण एखाद्याला जाताना भेट बोलतो आपण की पुन्हा एकदा भेटू, किंवा आपण जेवत असताना कोण आलं दारात तर आपण म्हणतो अरे जेवायला या, तर तो जेवायला या आपण दहा जणांना बोलतो, ते काय दहा जण जेवायला येऊन बसत नाहीत.
दुबेजी, मी येणार आपल्याकडे. हं. हां. हं. बरं.
कदाचित उभा उबाठासारखे लोक बोल बोलायची वाट बघत असतील, कारण कोणी कोणाला टाळी द्यायची. आता तिथे आदरणीय राज ठाकरे काय बोलत नाहीत, पण आदरणीय उद्धव ठाकरेंच्या पक्षातून दहा वेळा बोललं जात आहे की आता राज ठाकरे आमच्या बरोबर आहेत, आमच्या बरोबर येतील नसतील.
हं. हं.
त्याच्यामुळे लाचारीची पातळी उबाठाने ओलांडलेली आहे. त्यांना आता कोणता तरी पक्ष, कोणतरी त्यांना आधार पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यांना याची गरज आहे.
हं. बरं.
कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी जर आधार बघितला नाही तर एकट्याच्या जीवावर यांचा सुपडा साफ झालेला तुम्हाला बघायला मिळेल.
हं.
अजिबात नावाला काय चटणीसाठी किंवा लोणच्यासाठी शिवसेना उबाठा जी आहे ती या महाराष्ट्रात उरलेली असेल याची कल्पना आदरणीय उद्धव साहेबांना आहे. आणि मग त्याच्यामुळे अशा प्रकारच्या टाळी द्या, आमच्या बरोबर या, आम्ही तुमच्या बरोबर येतो, या गोष्टी त्यांच्या चालू आहेत.
बरं. हं.
राहिला प्रश्न देवेंद्रजी खेळीमेळीच्या वातावरणात बोलले, आता पुलाखालून एवढं पाणी वाहून गेलंय, एवढं रामायण घडलंय, एवढ्या पद्धतीने महायुती आता पुढे गेली आहे, त्याच्यामुळे यांना परत आणून परत नसतं ओझं मानेवर घेण्याची महायुतीची कोणाचीच इच्छा नाही.
हं. बरं.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे आपण त्याच मिश्किलतेने बघितलेलं बरं. ही काही सिरियस गोष्ट नाहीये, कारण यांना ती सिरियस.
बरं, डॉक्टर राजू वाघमारे, तुमच्या सेनेला.